बाहेर खूप जास्त पाऊस येत असला की घरात अशी मस्त टम्म फुगलेली आणि आतून अगदी मस्त मऊसर झालेली आणि आतून मस्त शिजलेली कांदा भजी झालीच पाहिजेत नाही का, आणि वरून कुरकुरीत अशी. चहा आणि कांदा भजीचा बेत पावसाळ्यात मस्त आहे. चला तर मग अशी मस्त रेसिपी बनवूयात आपण. त्यासाठी इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे रफली चॉप करून घेणार आहे. गोल कांदा भजी करतोय बरं का आपण, खेकडा कांदा भजीची रेसिपी नाहीये, गोल कांदा भजी आहेत. असे चांगले कांदे कापून घ्यायचे मोठ्या मोठ्या आकारांमध्ये, जास्त बारीक चॉप करायचे नाहीत, रफली चॉप करून घ्यायचे. असे तिन्ही कांदे मी कापून घेणार आहे. दोन मीडियम आकाराचे आहेत, एक मोठा आहे. असे तीन कांदे मी घेतलेले आहेत. असे तिन्ही कांदे मी पटापट कट करून घेणार आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवलेत तसेच तुम्ही मोठे मोठे कट करून घ्या. भरपूर अशी कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. आता त्यासाठी कांदा घेतला मी एका बाउलमध्ये, हे तिन्ही चिरलेले कांदे मी घेतले आणि याच्यामध्ये दोन वाटी, छोट्या दोन वाट्या इतकं बेसन पीठ घातलेलं आहे मी. आता दोन वाटी बेसन पीठ आहे तर दोन टीस्पून इतके मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने अप्रतिम अशी कुरकुरीत भजी होतात बरं का ही. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची, कोथिंबीरीचा स्वाद मस्त जबरदस्त लागतो या भज्यामध्ये. चला आता ही कोथिंबीर घातलेली आहे, पीठही घातलेले आहेत. कांदा घालायचा पहिला, नंतर दोन वाटी बेसन घालायच्या, छोट्या दोन वाट्या, दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. लाल तिखट घातलेलं आहे, मिरची पावडर लाल तिखट, जास्त तिखट नाही आहे ही, मीडियम तिखट आहे, तर अर्धा टीस्पून इतकी घातलेली आहे मी. बाकीचे जास्त काहीच मसाल्यांची गरज नाही आहे, थोडकेच मसाले आहेत पण अतिशय अप्रतिम अशी टेस्ट ही भजी देतात. आता ओवा घेतलेला आहे अर्धा टीस्पून, तो हातावरती असा क्रश केला आणि यामध्ये घालून घेतला, अर्धा टीस्पून इतका आहे. बेसन पचायला जड असतं, ओव्याने स्वाद आणि टेस्टही मस्त लागते भज्याची आणि ब-, बेसनही व्यवस्थित पोटामध्ये पचलं जातं, तर ओवा आवर्जून घाला तुम्ही. जिरे घातलेले आहेत, अर्धा टीस्पून जिरे आहेत तेही घालून घेतले. आता हे सगळं घातल्यानंतर महत्त्वाचा जो घटक आहे तो राहिलाय बरं का आपला, तो म्हणजे मीठ. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि सगळं पीठ आधी कांद्याला व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं, जेणेकरून कांद्याच्या पाण्यामध्ये हे व्यवस्थित पीठ भिज भिजली जातील आणि वरून आपल्याला किती पाणी घालायचं आहे याचा अंदाज येईल. चला आता पटापट हे सगळं मिक्स करून घेऊयात. चांगलं पीठ असं मिक्स करून घ्यायचं, अगदी चोळून चोळून कांद्याला लावून घ्यायचं. आता पीठ चांगलं म-, मस्त मिक्स करून झाल्यानंतर पाणी घालायचं थोडं थोडं, जास्त पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी ॲड करायचं जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की आपल्याला पाण्याचं पाणी किती प्रमाणात हवं आहे.
सगळं व्यवस्थित असं दाबून दाबून वरून असं थोडं थोडं पाणी घालायचं. लहान होतो तेव्हा आई बाजारला गेल्यानंतर अशी कांदा भजी आणायची बाजारातून, अगदी छान लागायची ती भजी. आता मी जी करते ना त्याचीही टेस्ट अगदी त्या भज्यासारखीच आहे, मस्त अशी टेस्टी होतात. चला आता पटापट मग पीठ भिजवून घेऊया, जास्त वेळ घेणार नाही मी. पटापट असं भिजवून घ्यायचं पीठ. पीठ भिजवलं की लगेचच करायला घ्यायची. सगळं पीठ असं व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे मी. तेल गरम करत ठेवलेलं आहे, कढई गरम करत ठेवली. कढई आहे लोखंडाच्या कढईमध्ये मी तळते, त्यामुळे ही काळी कढई आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर अशी भजी सोडून घ्यायची. अगदी व्यवस्थित अशी भजी सोडून घ्यायची आहेत आपल्याला. गोल भजी आहेत त्यामुळे मी हाताने सोडते, खेकडा भजी असली की चमच्याने सोडते. गोल भजी हाताने सोडायची, आकार अगदी व्यवस्थित येतो आणि छान दिसतात ही आणि खायला अप्रतिम भन्नाट अशी टेस्ट देतात. चला तर मग भज्याचा एक पहिला घाणा घालून घेतलेला आहे. मस्त यावरचे बुडबुडे यायचे बंद झाले की आपण भजी पलटी करून घेणार आहोत. भजी पलटायची घाई करायची नाही, याच्यावरती बुडबुडे आपोआप कमी होतात. हे कमी झाले की आपण पलटी करून घ्यायचे आहेत भजी. अगदी सविस्तर दाखवते त्यामुळे व्हिडिओ थोडा लॉंग होतोय, नीट सविस्तर पहा. भजी तुमची खूप छान होतील, घरात वाहवा झाल्याशिवाय तुमची राहणार नाही. चला आता पलटी करून घेऊयात. बघितलं, बुडबुडेवरचे कमी झाले की आपण पलटी करून घ्यायची, म्हणजेच आपले खाल खाली जे भजी आहेत ते व्यवस्थित भाजलेले आहेत. एकसारखे हलवत हलवत व्यवस्थित भजी आपल्याला ही तळून घ्यायचे आहेत. रंग किती सुरेख आलाय ना, असाच सुरेख रंग यायला पाहिजे बरं का. अगदी टेस्टी मस्त असे भाजून घ्यायचे, दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे भाजून घेतलेले आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे, जेवढी दिसत आहे दिसत आहेत तशीच अगदी टेस्टीला रुचकर आणि मस्त आहेत. चला आता चाळणीत एका काढून घेतलेली आहे. दुसऱ्या भज्याचा घाला घालून दाखवते आणि तोही तळून दाखवते. किती मस्त सगळी भजी एकसारखी होत आहेत ते तुम्हाला कळेल. बिना सोडा घालताही अगदी रुचकर आणि टेस्टी होतात भजी. आतून पीठ अगदी व्यवस्थित शिजलं जातं. पटापट असं घालून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजूनी पलटी करत छान भाजून घ्यायची. पहिल्या भजीची प्लेटही मी तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी रुचकर आणि टेस्टी झालेली आहेत भजी. त्याचा रंगही खूप सुरेख आलेला आहे. सगळी भजी अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहेत. पाहू शकता किती रंग सुरेख आलेला आहे ना, अगदी टेस्टी आणि मस्त असे अशी भजी केली आणि मस्त असा कडक चहा बनवला. मस्त चार वाजताचा नाश्ता झाला होता, अगदी टेस्टी आणि सुरेख. या पावसाळ्यात ही इझी आणि झटपट इझी आणि झटपट बनणारी रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. एक भजी आतून फोडून दाखवते मी तुम्हाला. मस्त असं पीठ शिजलेलं आहे, पाहू शकता. अजिबात कच्चं राहिलेलं नाही, अगदी वाफळलेलं आहे. जसं वाफलायला हवं तसं आतलं पीठ वापरलेलं आहे.
आणि वरून कुरकुरीत अशी भजी आपली रेडी झालेली आहेत. तर या सर्वांनी भजी खायला आणि या पावसाळ्यात तुमच्या घरी ही भजी नक्की करून पहा. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.